नांदेड शहरातील संजय भंडारी या फायनान्स व्यापाऱ्यासह त्याच्या चार भावाच्या कार्यालय आणि निवासस्थानी छापे टाकण्यात आले होते. सलग 3 दिवस आयकर विभागानं झडती घेतली. यामध्ये कागदपत्र, बँक खाते जप्त करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शहरातील शिवाजीनगर येथील भंडारी फायनान्स प्रायव्हेट लिमिटेडच्या 2 कार्यालय तसंच कोठारी कॉम्प्लेक्समधील कार्यालय, आदिनाथ पतसंस्था आणि पारसनगर येथील संजय भंडारी, महावीर भंडारी, संतोष भंडारी, विनय भंडारी, आशिष भंडारी यांच्या निवासस्थानी छापेमारी करण्यात आली. याशिवाय आयकर विभागाच्या पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नांदेड, परभणी येथील आयकर विभागानं कारवाई केली होती. या छापेमारीत कोट्यावधी रुपयांच्या नोटांची बंडलं, भरपूर सोनं आयकर विभागाच्या हाती लागलेलं आहे. 72 तासांच्या कारवाईमध्ये जवळपास 170 कोटी रुपयांचं घबाड आणि 12 किलो सोनं सापडलेलं आहे. 80 अधिकाऱ्यांनी मिळून ही छापेमारी केली होती. नोटा मोजून अक्षरशः अधिकारी दमले तरी नोटा संपत नव्हत्या अशी स्थिती निर्माण झाली होती. आयकर विभागाचे अधिकारी जवळपास 14 तास गादीच्या खोळात पैसे मोजत होते. 14 कोटी रुपयांची रोकड, 8 किलो सोनं अधिकाऱ्यांनी जप्त केलेलं आहे.